कारण माढ्यातल्या 7, इथल्या 8, मंगळवेढच्या 4, जवळजवळ 8 आणि 7 15 आणि 4 19 जागा जिल्हा परिषदेच्या आहेत. आणि त्या बाबतीत हा परिवार एकत्रितपणे सगळ्यांनी ताकदीनं लढायची भूमिका सगळ्यांनी दर्शवलेली आहे. त्याबाबत तुम्ही देखील आज नगरपालिकेचा तुमच्या भावना नगराध्यक्ष पदाच्या सगळ्यांनी सांगितलेल्या आहेत, त्याबद्दल ते सगळे नेते मंडळी बसून ठरवतील. सकारात्मक चर्चा त्या दरम्यान सुरू आहे. तुमच्या ज्या मनातल्या आहेत तेच त्यांच्या देखील मनात आहे, परंतु इच्छुक उमेदवार असतायत, आपल्या लोकशाही पद्धतीनं इच्छुक असणं गैर नाही. काही त्या ठिकाणी आणखी शहरातल्या 36 प्रभाग आहेत, म्हणजे 36 उमेदवार असतील नगरसेवकांचे आणि नगराध्यक्षांचा 37वा उमेदवार असणार आहे. त्या बाबतीत आज उद्या त्या ठिकाणी आपल्याशी चर्चा झाल्यानंतर मुलाखती होणार आहे. काही ठराविक इच्छुक आपल्याला देखील माहीत आहेत, पण मुलाखती घेतल्या नसल्यामुळं आणखी कोणी त्या ठिकाणी इच्छुक आहेत का हे सगळ्यांची चर्चा करून आताच अगोदरच्या इथं बसलेल्या मान्यवरांनी सांगितलं की दत्ताजीरावांनी सांगितलं, एकाच प्रभागात एका ठिकाणी 4-5 आपल्यातले इच्छुक उमेदवार असणार आहेत, पण सगळ्या तिथल्या भागातल्या लोकांची चर्चा करून कोण योग्य, कारण सगळेच योग्य असतात, परंतु त्यात कुणाला संधी दिली जाते, सगळ्या समाजाचं समीकरण बांधून त्या ठिकाणी आपल्याला पुढे जावं लागणार आहे. त्या बाबतीत सगळे हे एकत्रित आलेले नेते मंडळी बसून निर्णय घेतील आणि तो निर्णय झाल्यानंतर मात्र आपण आत्ताच सांगितलेल्या पद्धतीनं आपला पै पाहुणा, मित्र परिवार, कोण व्यापारी असतील, कोणी जे जे ओळखीचं असेल ते त्या ठिकाणी येऊन आपल्या या परिवाराचा उमेदवार विजयी व्हावा म्हणून आपण प्रयत्न करावे ही विनंती या दरम्यान आपल्याला करतो. आणि अतिशय छोट्याशा अल्पावधीत आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रण दिलं त्या आणि ते आमंत्रणाचा स्वीकार करून आपण आलात त्याबद्दल मनापासून आपल्या सर्वांचा अंतःकरणपूर्वक त्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. आणि वैयक्तिक गाव पातळीला काही बोलायचं असेल, मला खास करून काशीगावच्या आलेल्या मंडळींना वैयक्तिक देखील गावातले सगळे एकत्रित येऊन बोलायचं आहे. त्याच बाबतीत आणखी कुठल्याही गावाला वैयक्तिक काय आपल्या एकमेकांच्या काही समज गैरसमज गाव पातळीला असेल तर त्या ठिकाणी आपण जरूर एकत्रित बसून चर्चा करूया. तुमच्या मनातल्या काही प्रश्न असतील, काही शंका असतील तर ते आपण एकमेकांशी चर्चा करूया. आपण आलात त्याबद्दल पुनश्च एकदा आपला सर्वांचं मला मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि उद्या त्या ठिकाणी माढा आणि सांगोला त्या मतदारसंघातल्या गावांची प्रमुख पदाधिकाऱ्यांची, उद्या शहरातील देखील आम्ही प्रमुख वडीलधारी जे नानांच्या पासून ज्येष्ठ मंडळी काम करत होते त्यांना देखील सगळ्यांना बोलून चर्चा करून हा एकत्रितपणाचा आणि पुढचा निर्णय 2 दिवसाच्या आत त्या ठिकाणी क्लिअर करू. तो झाल्यानंतर आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा ही विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. त्या ठिकाणी जेणेकरून उद्याची नगरपालिका.